यांनी अधिवेशनामध्ये भाषण केलं आणि शेवटी शेवटी मनोज जरांगेवरती SITची चौकशी लावली. शिवी दिली म्हणून राग आला, कारण ती स्वतःला शिवी दिली होती. त्यांचा तिळपापड झाला, अतिशय भयानक संताप आला आणि म्हणून SITची चौकशी लागली. ग्रेट, मोठी कामगिरी केली. तुम्हाला शिव्या दिल्यावर राग येतो, या देशातली जनता त्यांना शिव्या दिल्यावर राग येत नाही का? देवेंद्र फडणवीस विसरले असतील, आम्ही त्यांना आठवण करून देतो. भर कोरोनाच्या काळात लोक तडफडून मरत होती, आक्रोश होता, घरातले माणसं जात होते, निरागस लोक जात होते आणि देवेंद्र फडणवीस तुम्ही ज्यांना गुरु मानता त्या मनोहर भिडेंनी कोरोना झालेले सगळे गांडू आहेत म्हणून शिवी दिली. महात्मा फुले समाजसुधारक म्हणून त्यांना घाणघाण शिव्या दिल्या. महापुरुष सुद्धा सोडले नाहीत. तुमचा आमदार पुण्यात येऊन मुस्लिमांना कापायची भाषा करून गेला, पोलिसांना शिव्या देऊन गेला. पुशे सावळीला मुस्लिम तरुणाचं हत्याकांड झालं साताऱ्यामध्ये, ती दंगल तुमच्या पक्षाच्या लोकांनी घडवल्याचा आरोप आहे, त्याची चौकशी लावली नाही. आजपर्यंत झालेल्या कोणत्याच दंगलीत तुम्ही चौकशी लावली नाही. भीमा कोरेगावच्या दंगलीचं काय झालं याचं उत्तर तुमच्याकडे नाही. स्वतःला शिवी दिली म्हणून राग येतो आणि मनोहर भिडे लोकांना गांडू म्हणून शिव्या देतो, त्यावेळेस कोणतीच चौकशी होत नाही, साधी नोटीस सुद्धा त्यांना जात नाही. जात बघून तुम्ही चौकशा लावणार आहेत का? मराठा समाज आहे म्हणून त्याची चौकशी लावायची आणि ब्राह्मणांनी कितीही शिव्या दिल्या तरी काहीच बोलायचं नाही. शरद पोंक्षे शिव्या देतो, केतकी चितळे शिव्या देते, मनोहर भिडे शिव्या देतो, ब्राह्मण आहेत म्हणून चौकशी लागणार नाही. पण मराठा आंदोलकांनी त्याच्या मायबोलीतून शिवराळ भाषेतून एखादं वाक्य काढलं असेल तर थेट SITची चौकशी. आणि कुणाच्या इशाऱ्यावरून? IB होतं, गुप्तचर यंत्रणेने काय अहवाल दिलाय? तुमचे गुप्तचर तर असणारे मनोज जरांगेचे सहकारी झालेत. वा, आता त्या दोघांना जरा इंटेलेक्च्युअल ब्युरो म्हणून शासकीय नोकरी देऊन मोकळे व्हा, हरकत नाही, चौकशा करा, सरकार तुमची आहे, पण सगळ्याच दंगलींची चौकशी करा, पुशे सावळीची करा, भीमा कोरेगावची करा आणि शिव्या देणाऱ्या मनोहर भिडेची सुद्धा चौकशी करा.
मित्रांनो, हे होते दिपक केदार. दिपक केदार यांची वेगळी ओळख करून देण्याची कोणालाही आवश्यकता नाही. संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात माहीत असणारं नाव म्हणजे दिपक केदार. दिपक केदार हे मानवतावादी आहेत, समतावादी आहेत, बंधुतावादी आहेत, न्यायवादी आहेत आणि खास करून विद्रोही आहेत. विद्रोह म्हणजे अन्यायाविरुद्ध लढणे. जेथे जेथे अन्याय होत असेल, मग तो अन्याय होणारा कोणीही असो, कोणत्याही जातीचा असो, अगदी मराठा असो, माळी असो, धनगर असो, वंजारी असो, महार असो, चांभार असो, सुतार असो, लोहार असो, कोणीही असो, त्या बाजूने बोलणारे, उपेक्षितांचा आवाज बनणारे दिपक केदार. मित्रांनो, हा आवाज देशाच्या लोकसभेमध्ये जाणं गरजेचं आहे आणि अशा वेळी आपली नैतिक जबाबदारी आहे की त्यांना सपोर्ट करून त्यांना देशाच्या लोकसभेमध्ये पाठवणं. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.